चोरीच्या गुन्ह्यांवर आळा घडण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना चाळीसगाव बस स्टँड मध्ये समोर संशयितरित्या बसलेला दिसला त्यास विचारपूस केली असता त्याने तो पुणे येथून येऊन नागद तालुका कन्नड इथं जात असल्याची माहिती देऊन बसची वाट पाहत असल्याबद्दल सांगितले सदर इसमाच्या हालचालीवरून तो कमरेत काहीतरी लपवून ठेवत असल्याबाबत संशय आल्याने पोलिसांनी संशयित इसमास नाव गाव पत्ता विचारले असता त्याने त्याचं नाव गणेश तुकाराम पवार वयवर्ष पंचवीस राहणार हल्ली मुक्काम पोस्ट नानेकरवाडी चाकर तालुका खेड जिल्हा पुणे अशी ओळख करून दिली त्याची अंगजोडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटीचं एक पिस्टल दोन जिवंत काडतुसा एक मॅगझिन दोन मोबाईल असा एकूण एक्कावन्न हजार चारशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल मिळून आला आरोपी तास अटक करण्यात येऊन पुढील तपास पीएसआय माळी करत आहेत